जिंदाबाद. परवा पुण्यामध्ये रात्री पुण्याने जो थरार अनुभवला 8:30च्या आसपास, त्याच्यावरनं एक गोष्ट अशी लक्षात आली बहुतेक लोकांच्या की पुणे हे संस्कृतीचं आणि विद्येचं माहेरघर असं म्हटलं जात असलं तरी संस्कृती आणि विद्या आता बहुतेक पुण्याला सोडून सासरी गेलेल्या आहेत असं खरंच वाटायला लागावं अशी परिस्थिती आहे. तुम्हाला विश्वास बसणार नाही, मी थोडंसं माझ्या मनातलं बोलतो. आम्ही 2 दिवसापासून सभेच्या तयारीला लागलेलोच होतो आणि आम्हाला हे सगळं कळत होतं काय होणार आहे, परंतु ते इतक्या भयंकर प्रकारे होईल आणि इतका दहशत माजवण्याचा प्रकार घडेल अशी कल्पना आम्ही खरंच केलेली नव्हती, पण ते घडलं. मला असं वाटतं की ही जी घटना झाली परवा पुण्यामध्ये, त्यातून एक फार मोठा मेसेज सगळीकडे गेलेला आहे आणि तो मेसेज मुळात हा आहे की हा जो लढा सुरू आहे तो मुळात खरं तर व्यक्तिविरुद्ध, सरकारविरुद्ध असा राहिलेला नसून तुम्हाला लोकशाही हवी आहे की नको आहे या प्रश्नावरचा हा मुख्य लढा आता तयार झालेला आहे. मला असं वाटतं की गेल्या 10 वर्षांमध्ये आपण सगळे बघतो आहोत की लोकशाही हक्कांची ज्या पद्धतीने पायमल्ली चाललेली आहे, ज्या पद्धतीने विचारांना विचारांनी उत्तर न देता हिंसेने उत्तर दिलं जात आहे, ते बघता आपल्या या देशाचं भवितव्य काय आहे अशी खरोखरीच काळजी सगळ्यांना वाटू लागलेली आहे. मगाशी अस्मिता म्हणाले तसं मी खरंच लेखक आहे, राजकीय कार्यकर्ता तर दूर, मी चळवळीमध्ये सुद्धा खरं तर रस्त्यावरती फारसा उतरलेला माणूस नाही, परंतु मी रस्त्यावरती उतरलेलो आहे आता. आणि मला हे वाटतं की आज अनेक लेखक, कवी, साहित्यातले इतर मंडळी असतील, वेगवेगळ्या क्षेत्रात काम करणारे प्रोफेशनल्स असतील, त्यांनी रस्त्यावर उतरायची वेळ खरंच आलेली आहे. कारण असं असतं की तुम्ही भूमिका समजा नाही घेतली तर त्याचा अर्थ स्पष्टपणे असा होतो की तुम्ही जे चाललं आहे त्याला तुमची मूक संमती आहे आणि याला आमची संमती नाही. निखिल वागळेंच्या गाडीवरती तुम्ही जर का रात्री ते येत असताना त्यांच्यावरती, त्यांच्या गाडीवर दगड टाकून हल्ला करणार असाल, त्यांच्यावरती दहशत माजवण्याचा प्रयत्न करणार असाल तर ते आम्हाला मंजूर नाही. आमची बाजू स्पष्ट आहे. ज्या लोकांनी ही सभा उधळून देऊ असं निवेदन दिलं त्यांच्यावरती कुठलीही कारवाई झाली नाही. त्यांना त्या दिवशी राष्ट्रसेवा दलाच्या गेटच्या बाहेर नीट जागा उपलब्ध करून दिलेली होती की तुम्हाला जो काही निषेध करायचा आहे तो तुम्ही तिकडे व्यक्त करा, तुम्हाला अधिकार आहे, लोकशाही देशामध्ये तुमचा निषेध व्यक्त करायचा तुम्हाला अधिकार आहे. परंतु ते काहीच झालं नाही, ते होणारच नव्हतं. कारण मुळात आपल्याला हे माहिती आहे की ज्या संघटनेचं, ज्या पक्षाचं ते प्रतिनिधी आहेत तो पक्षच मुळात लोकशाही मानत नाही.
त्यामुळे हा जो लढा आहे हा मला वाटतं आपण सगळ्यांनी हे खूप गांभीर्याने लक्षात घ्यायला पाहिजे की हा लढा पक्षाचा नाही आहे, हा लढा मुळातच विचारांचा आहे. आणि आजची आपली सगळ्यात मोठी समस्या, मी हे वारंवार सांगतो, मी त्या दिवशी सोलापूरला आम्ही जेव्हा पहिली इथे छोटी सभा झाली होती तेव्हा पण मी हे म्हटलं होतं की मुख्य समस्या ही वैचारिक समस्या आहे. आणि ही वैचारिक समस्या आजची नाहीये खरं तर, हे आपल्याला माहिती आहे. ज्या संघटनेचे लोक आज मदर ऑफ डेमोक्रेसी म्हणून देशाचं वर्णन करतात, त्या लोकांनी हा देश वाचवण्याकरता काय केलं स्वातंत्र्याच्या आंदोलनात? काही केलेलं नाहीये. त्या लोकांनी फक्त इतिहासातल्या गोष्टींची, मगाशी सर म्हणाले तसं, इतिहासातल्या गोष्टींची फक्त मोडतोड केलेली आहे. आम्ही सगळे सोशल मीडियावरती ऍक्टिव्ह आहोत. विश्वंभर भाऊ आणि आसिम तर सक्रिय आहेत प्रत्यक्ष समाजकारणामध्ये. त्यांनी सोशल मीडियावरती पुष्कळ त्रास सहन केला आहे. माझ्यासारख्या माणसाने सुद्धा पुष्कळ त्रास सहन केलेला आहे. तो अशाच अतिशय बिनबुडाच्या अतार्किक अशा आर्ग्युमेंट्सचा त्रास आम्ही सहन केलेला आहे, ट्रोलिंग झालेला आहे. आणि त्याच्यातूनच मला असं वाटतं की आमच्यातला पण हा आवेश आता बाहेर आलेला आहे. मला विश्वंभर भाऊ मगाशी म्हणाले की तू जरा तुझं लेखकपण आणि हे बाजूला ठेव आणि जरा मनातलं बोल, गंभीरपणे बोल, लोकांवरती त्याचा परिणाम होऊ दे. आणि मग मलाही खरंच वाटतंय, मी जेव्हा आज इथे आलो तेव्हा मला खरंच वाटलं की संतुलित भूमिका आपण नेहमीच घेतो, पण आता तशी संतुलित भूमिका हा आपला गाभाच आहे विचारांचा, आपल्याला संविधानाने आपल्याला ते सांगितलेलंच आहे. परंतु आपण किती दिवस ऐकायचं, किती दिवस आम्ही हे सगळं सहन करायचं? काल आसिम म्हणाला ते मला फार भिडलं. ते तिघही स्टेजवरती असेच मी कॉम्पेरिंग करत होतो, अस्मिताच्या जागेवरती मी होतो, हे तिघही आले, त्यांचे चेहरे बघून तुम्हाला सांगतो मी ते काय प्रसंगात आले मला कळलं. आसिमनी येताना निखिल सरांना मिठी मारली. आपण असं एकमेकांना जेव्हा मिठी मारतो काही जिंकलं अशा आविर्भावात, तशी त्यांनी मिठी मारली. मला इतकं भरून आलं मित्रांनो त्यावेळेला की तो साधारण 3-4 किलोमीटरचा पट्टा आहे खरं तर जिकडनं ते आले, त्या 3-4 किलोमीटरच्या पट्ट्यामध्ये 3 ते 4 वेळा त्यांच्यावरती हल्ला झाला. आणि काय परिस्थितीतून ते गेले असतील, समोरनं दगड येत आहेत, लोक काठी घेऊन आतमध्ये घुसायचा, काठी आतमध्ये मारायचा प्रयत्न करतायत, शिवीगाळ सुरू आहे, वाघाईंच्या नावाने शिवीगाळ सुरू आहे, त्यांना बाहेर काढा. आणि हे सगळं संध्याकाळी 8च्या सुमारास अतिशय गर्दी असलेल्या रस्त्यावर चालू आहे. हे बघितल्यानंतर मला असं वाटलं की हे आता ही आपण ज्याला मराठीमध्ये म्हणे उंटाच्या पाठीवरची शेवटची गाडी, तसं खरं तर आता झालेलं आहे. गांधी सिनेमा तुम्ही अनेकांनी बघितला असेल, रिचर्ड अटनबरोचा फार सुंदर सिनेमा आहे. गांधी सिनेमात एक अतिशय सुंदर प्रसंग आहे दांडी यात्रेला गांधी निघालेले असतात, सत्याग्रह होतो, त्याच्यानंतर सत्याग्रहाच्या वेळेचा तो प्रसंग आहे. त्यावेळेला एकेका तुकडीला ब्रिटिश सोल्जर्स मारतात, एक तुकडी खाली पडते, पुढची तुकडी पुढे येते, ती खाली पडते काठ्या खाऊन, तिसरी पुढे येते, ती खाली पडते. हे सुरू असताना एक ब्रिटिश पत्रकार ते बघतोय आणि ते बघितल्यानंतर तो इतका भयंकर अस्वस्थ होतो, तो तिथून त्याच्या न्यूजच्या ऑफिसला फोन लावतो आणि तो असं म्हणतो की ब्रिटिश साम्राज्याविषयीची माझी उरली सुरली आस्था पण आज संपून गेली. मला कालच्या प्रसंगानंतर हे खरंच वाटतं की आम्ही विरोधक होतोच भाजपचे, आम्ही वैचारिक विरोधक होतो, आम्ही संतुलित मांडणीच करत होतो, परंतु कालच्या प्रसंगानंतर माझं उरलं सुरलं सहिष्णुता सुद्धा संपेल की काय अशी मला भीती वाटते. अर्थात असं मला असं वाटतं की आपल्यासारख्यांनी हे भान बाळगणं आवश्यक आहे. काल जसं इतका सगळा हल्ला होऊन देखील वाघे सरांनी त्यांच्या व्याख्यानात हे सांगितलं की मी त्या गुंडांना माफ केलेलं आहे. हे केवळ मित्रांनो आपल्याकडेच या बाजूलाच घडू शकतं, हे दुसऱ्या बाजूला घडू शकत नाही. त्यांची कुठल्याही प्रकारची वैचारिक बैठक नाही. मला स्वतःला असं वाटतं लेखक म्हणून मी जेव्हा सामाजिक आणि ऐतिहासिक घडामोडींचा अभ्यास करतो, मला असं वाटतं की अरे संवाद व्हायला पाहिजे, आपलं काय म्हणणं आहे, तुमचं काय, पण तुम्ही जर का संवाद करायलाच तयार नाही आहात, माफ करा, तुम्ही जर का दगड घेऊनच गाडीवरती हल्ला करणार असाल तर आम्ही करायचं काय? तुम्हाला संवादाची भाषा माणसाची माणसाला कळावी ही इतकी साधी मूलभूत अपेक्षा आहे खरं तर, पण तीही कळत नाहीये. पद्धतशीरपणे गेले अनेक वर्ष हा विसंवाद, हा द्वेष पसरवला जातो आहे. मी तुम्हाला एक उदाहरण देतो. मला वाटतं 2018-19 सालची गोष्ट आहे. राजस्थानमध्ये कोटा शहर जे आहे तिकडे भाजपाच्या कार्यकर्त्यांचं सोशल मीडिया सेलचं माणसं आपल्या परीने या झुंडशाही, या वैचारिक दारिद्र्याला आपण उत्तर दिलं पाहिजे आणि ते आपण कसं देऊ शकतो तेही मी तुम्हाला सांगतो. आपल्याकडे
या विचारपीठावरती कोणत्याही राजपक्षीय पक्ष.
त्याबद्दल आम्ही अत्यंत आभारी आहोत. पूर्ण इंडिया आघाडीतील सर्व पक्ष आम्हाला सहकार्य करतायत, परंतु आम्ही कोणत्याही पक्षाचे नाही. उद्या दुसरं कोणतंही सरकार आलं आणि त्यांनी जर समजा काही लोकशाही विरोधी कृत्य केलं.